नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला एकोणतीसावा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत निंदाव्यंजक मराठी आडनावं. आता हे निंदाव्यंजक मराठी आडनाव काय आहेत? एखादी व्यक्तीने जर असं काही कृत्य केलं असेल की ज्याची निंदा केली गेली पाहिजे किंवा निंदनीय कृत्य केलं असेल आणि त्या निंदनीय कृत्य हीच त्या व्यक्तीची ओळख झाली असेल तर ती ओळख काही कारणाने त्या व्यक्तीच्या आडनावामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते. किंवा एखाद्या व्यक्तीची निंदा करणं हे आपला स्वभावच असतो, मानवी स्वभाव आहे. त्यातही जी व्यक्ती दुर्बल आहे, जी प्रतिरोध करू शकत नाही, तिच्यावर काही ना काहीतरी सतत निंदाव्यंजक टीका टिप्पणी करण्याचा काही मित्रांना आपल्या शौक असतो, आवड असते. त्याच्यातूनही बळजबरीने कधीकधी निंदाव्यंजक आडनावं असतात ती त्या व्यक्तीवर लादली जातात. म्हणजे दोन प्रकार आहेत. एकतर त्या व्यक्तीच्या निंदनीय कृतीचा निषेध करण्यासाठी त्या व्यक्तीला ते निंदाव्यंजक नाव दिलं जातं, किंवा एखाद्या व्यक्तीच्या गैरसोयीचा किंवा दुर्बलतेचा फायदा घेऊन तिची सतत निंदा केली जाते आणि काहीतरी निंदाव्यंजक आडनाव तिला चिकटवलं जातं. तर निंदाव्यंजक आडनाव आणि व्यंगात्मक आडनाव याच्यामध्ये काय फरक आहे? मागच्या भागामध्ये आपण व्यंगात्मक आडनावं पाहिली. व्यंगात्मक आडनाव म्हणजे एखाद्या व्यक्तीला काहीतरी शारीरिक व्यंग निर्माण झाला असेल किंवा मानसिक व्याधी निर्माण झाली असेल तर त्या व्यंगावरून त्या व्यक्तीला डिवचण्यासाठी, ते व्यंग दर्शवण्यासाठी किंवा त्या व्यक्तीचं वेगळेपण दाखवण्यासाठी जे त्या व्यक्तीला नावं दिली जातात तिला व्यंगात्मक आडनाव असं म्हणतात. आणि आत्ताची जी आहे ती शारीरिक व्यंगाशी संबंध नाही आहेत, एखाद्या व्यक्तीच्या कृत्याशी ही आडनावं संबंधित आहेत. म्हणजे एखादी व्यक्ती निंदनीय कृत्य करत असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर एखादी निंदनीय गोष्ट थोपायची असेल बळजबरीने, तर जी त्या व्यक्तीला नाव दिलं जातं, दूषणं दिली जातात, जी पुढे जाऊन आडनावामध्ये बदललेली आपल्याला दिसून येतात. तर ही अशी निंदाव्यंजक जी मराठी आडनाव आहे ती आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. ही जवळपास शंभर आडनाव आहेत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे अजागळे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला अजागळ राहण्याची सवय असेल, आगळपगळ कपडे घालत असेल, इस्त्रीचे कपडे घालत नसेल, शरीराच्या तिच्या साईजचे कपडे घालत नसेल, तर त्या व्यक्तीला अजागळ असं म्हणतात. किंवा जिला कपड्यांचा सेन्स नाही, कशावर काही घालून फिरत असेल अशी व्यक्ती, त्याच्यावरून अजागळे हे आडनाव आलेलं आहे. अडगळे, अडगळे म्हणजे अडगळीत टाकलेली व्यक्ती, जिचा कोणाला काही उपयोग नाही आहे, बिनकामाची व्यक्ती आहे, असून अडचण नसून कोळंबा असा प्रकार म्हणतो आपण, भार झालेली आहे, अशा व्यक्तीला अडगळे हे आडनाव चिकटवलं जातं. आधाशे, ज्या व्यक्तीला सतत भूक लागते, जिची भूक कधी भागतच नाही अशी व्यक्ती. आंधळे, ज्या व्यक्तीला दृष्टी नाही अशी दृष्टीहीन व्यक्ती.
आग लावे. एक एखाद्या व्यक्तीला सतत दोन माणसांमध्ये भांडणं लावायची सवय असते की जिथे कुठे जाईल याचं त्याला त्याचं याला सांगून दोन माणसांमध्ये भांडणं लावायची आणि मजा बघायची, आग लावे. त्यानंतर उकिरडे. उकिरडे म्हणजे एखादी व्यक्ती असते जिला स्वच्छता ठेव घरामध्ये ठेवायचीच वाटत नाही. त्या घ व्यक्तीच्या घरामध्ये गेलं तर सतत सामान इकडे तिकडे पडलेलं असतं, साफसफाई नसते, घाणीमध्येच बसलेली असते किंवा घराच्या पण बाहेर गेली तर कुठेतरी उकिरड्यावरच बसेल ती, जिथे घाणीमध्ये आहे तिथे चांगल्या ठिकाणी स्वच्छतेमध्ये बसणार नाही. त्याच्यावरून उकिरडे आडनाव आले की उकिरडे फुंकत फिरतो आपण म्हणतो, अशा अर्थाने उकिरडे. उगे. उगे हे जे आडनाव आहे ते म्हणजे एखादा व्यक्ती असतो त्याला जास्त बोलायची सवय नसते, तो नेहमी शांत शांत राहतो, गप्प गप्प राहतो, मागे मागे होतो, विचारल्याशिवाय बोलत नाही, विचारलं तरी एक दोनच शब्द बोलतो, काही गरज नसताना शांत बसतो, त्याला उगे म्हणतात, उगी राहणे, त्याच्यावरून उगे आडनाव आलेलं आहे. उचले. एखाद्या व्यक्तीला उचलेगिरी करायची सवय असते. म्हणजे जुन्या काळामध्ये आपण बघितलं तर शेतामध्ये जाता येता एखादा माणूस शेतातलं काही फळं चोरून नेईल, धनधान्य चोरून नेईल, कशावर तरी हात साफ करेल, त्याला उचल्या म्हणायचे. ते पोट भरण्यासाठी लोक उचलेगिरी करत असतात जुन्या काळामध्ये. नंतरच्या काळामध्ये तो धंदा झाला, व्यवसाय झाला. पण ज्यालाही सवय आहे की एखाद्या जागी बसला तर कुठली वस्तू उचलून खिशात घालेल त्याचा काही भरोसा नाही, त्याच्यावरून उचले आडनाव आलेलं आहे. उधारे. एखाद्या व्यक्तीला उधार मागण्याचीच सवय असते, उधारीवरच जगत असतो तो, त्याला उधारे म्हणतात. उफाडे. तारुण्याने भरलेली व्यक्ती. एखादी व्यक्ती आपण स्त्री म्हणतो की तिचा शारीरिक बांधा आकर्षक असेल, भरलेला असेल तर उफाड्याची व्यक्ती आपण तिला म्हणतो. अशा अर्थाने उफाडे आडनाव आलेलं आहे, जी तारुण्याने भरलेली आहे. ओंगळे. ओंगळव्यानी व्यक्ती की जिला स्वच्छता ठेवत नाही स्वतःच्या शरीराची, निगा राखत नाही व्यवस्थित, अंगाचा वास येतो, काही ना काही गोष्टी चुकीच्या दिसतात, केस वाकडे तिकडे असतात, दात घाण दिसतात, असं ओंगळवाणी व्यक्ती, तिला ओंगळे हे आडनाव आहे. काटके. काडीसारखी बारीक झालेली व्यक्ती, काहीतरी रोग झाला असेल, खात नसेल, खाल्लेला अंगाला लागत नसेल म्हणून सुकलेले असेल, पण काडीसारखी जी दिसते काटके. काने, डोळे तिरके असणारी व्यक्ती. कानकोंडे. कानकोंडे म्हणजे लाजीरवाणे किंवा ओशाळं असं एखादं कृत्य एखाद्या व्यक्तीनं केलं असेल तर त्या व्यक्तीला कानकोंडे म्हणतात, की ती स्वतःच कानकोंडी होते, तिला स्वतःच्याच कृत्याची लाज वाटते की मी ओशाळल्यासारखं होतं आणि समाजामध्ये अवघडल्यासारखं होतं. मग एखादी व्यक्ती इच्छा नसताना किंवा कळत नकळत असं एखादे कृत्य करून जाते की नंतर संपूर्ण आयुष्यभर ती लाजीरवाणं जगणं जगत राहते, कारण लोक तिला सारखं बोलत राहतात, नावं ठेवत राहतात किंवा ती स्वतःच ओशाळते स्वतःच्या मनामध्ये, ते कानकोंडा झाला म्हणतात माणूस, त्याच्यावरून कानकोंडे हे आडनाव पडलेलं आहे. काळे. एखादी व्यक्ती रंगाने काळी असते. आता आपण भारतीय लोक सावळ्या रंगाचेच आहोत सर्वजण, परंतु एखादी व्यक्ती फारच आपण म्हणतो कोळशासारख्या काळ्या रंगाची असते तर तिला हिनवण्यासाठी नेहमी कारे काळ्या आपण म्हणतो, त्याच्यावरून काळे आडनाव पडलेले काही लोकांना.
कोळसे, एखादी व्यक्ती असते तर रंगाने कोळशासारखी काळी ठिक्कर असते, तिला हिनवायला लोकं म्हणतात का रे कोळशा इकडे, कोळशे इकडे, त्याच्यावरून ते कोळसे आडनाव पडलेलं आहे. कौटाले, कौटाले हे जे आडनाव आहे ती एखादी व्यक्ती असते ती समाजामध्ये तिला चेटूक विद्या येत असते, चेटूक करणारी व्यक्ती की जादूटोणा करते, चेटूक करते, तिला कौटाले म्हणलं जातं. त्यानंतर खंगले हे पण आडनाव आहे. काही व्यक्ती असते काही कारणाने खंगलेले असते, अगदी तिच्या बरकड्या दिसायला लागलेल्या असतात, खांद्याची हाडं मानेची हाडं दिसायला लागतात, कळत नाही काय खाल्लेलं अंगाला लागत नाही. जुन्या काळामध्ये लोकांना कळायचं पण काय रोग झाला याला नेमका, ज्याच्यामुळे हा खाल्लेलं त्याच्या अंगाला लागत नाही, मग त्याला खंगले म्हणत असत, खंगले आडनाव आहे. खाजवे, सतत खाजवणारी व्यक्ती. खादरे, सतत खात राहणारी व्यक्ती. खुळे, वेडेचाळे करणारी एखादी व्यक्ती असते, खुळ्यागत वागते, तिला खुळे म्हणतात. खोकले, सतत खोकणारी व्यक्ती, म्हणजे चार चौघामध्ये सभेमध्ये कोणी एखादा माणूस सतत खोकत असेल तर काही लोकांना पूर्वीच्या काळामध्ये लोक गांजा पित असत, पूर्वीपासूनच गांजा पित असत, जुन्या काळापासून अगदी अकराव्या बाराव्या शतकापासून लोक, त्याच्यामुळे लोक काही लोकांना सतत खोकला येत असेल. त्याच्यानंतर पुढे जाऊन तंबाखूचं व्यसन लागलं लोकांना, विडी काडी पित असत लोक. काही लोक आपण बघतो गावामध्ये सभा भरले, पंचायत भरले, चावडी भरले, तो विडी पितो आणि खोकतोय आपला, तर त्याला खोकले म्हणत असत. त्यानंतर खोटे, सतत खोटारडेपणा करणारी व्यक्ती, की काही लोकांना खरं बोलवतच नाही आयुष्यामध्ये, बोलतील तर खोटंच बोलतील, त्या खोटे आडनाव पडले त्याच्यावरून. गटीचोडे असं एक आडनाव आहे. गटीचोडे म्हणजे काय, तर गाठोडे सोडणारे. गाठोडे सोडणारे म्हणजे कोण, गाठोडे चोरून नेणारे लोक, भामटा माणूस जो गाठोडं चोरून नेतोय किंवा गाठी सोडतोय. पूर्वीच्या काळी लोक काय करायचे की गोष्ट कापडाच्या मध्ये गाठी मारून ठेवायचे, कापडामध्ये गुंडाळून गाठी मारून ठेवायचे. तर चोरटे काय करायचे, ते गाठी सोडून त्यातली व्यक्ती घेऊन वस्तू घेऊन जायचे. बसल्या जागी पत्ता पण लागायचा नाही की लोक प्रवासाला गेले, धर्मशाळेमध्ये राहिलेत किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये तुम्ही कुठे बसताय, तुमचं आपलं गाठोडं तुम्ही बाजूला ठेवले, एखादा तो गाठ सोडण्यामध्ये एवढा हुशार असा, गाठ सोडायचा आतली वस्तू करून लंपास, त्याला गटीचोडे म्हणत असत. गडबडे, गडबडे म्हणजे सतत कामात गडबड करणारी व्यक्ती, कुठलीही गोष्ट सरळ करत नाही, नुसती गडबड गड गोंधळ त्याचा आहे, गडबडे. गबाळे, एखाद्या व्यक्तीचा स्वभावच गबाळ आहे, अंगावर कपडे नीट घालणार नाही, विचार नीट करणार नाही, वेंधळेपणाने वागेल, एखादी गोष्ट नीट करणार नाही, सांगितली तर काही ना काही त्याच्यामध्ये त्रुटी कमी राहून जाईल, विचार करणार नाही, गबाळा माणूस म्हणतो आपण त्याच्यावरून गबाळे. गांजे, गांजाचं व्यसन असलेली व्यक्ती, मी म्हणलं की जुन्या काळामध्ये गांजा लोक सर्रास पित असत, अगदी अकराव्या बाराव्या शतकापासून आपल्याला उल्लेख सापडत, लोक गांजा पित असत, गांजाच्या व्यसनामध्ये दंग असत. मोठमोठे लोक जे राजे रजवाडे आमिर उमराव असत त्यांनी तर व्यसनं करावी, नाटकशाळा ठेवावीत असा नियमच असे, गांजा पित नाही, बायका ठेवत नाही, तो मोठा माणूस कसला, अशी त्या काळामध्ये समजूत होती. त्यामुळे गांजा सर्रास लोक पित असत, त्याच्यामुळे गांजाचं व्यसन असणाऱ्या व्यक्तीला गांजे असं म्हणलं जात असे. गावंढळे, तर गावंढळे हे आहे की बिनशहरी किंवा मागासलेली व्यक्ती, तिला आपण गावंढळ म्हणतो, त्याच्यावरून गावंढळे हे आडनाव आलेलं आहे. गाभणे, गाभणे याचे दोन अर्थ होतात. गाभणे म्हणजे सतत गर्भधारण करणारी व्यक्ती. जुन्या काळामध्ये आपण बघितलं की साध परिवार नियोजनाची साधनं नव्हती, त्यामुळे लोकसंख्या वाढत असे. एकेका माणसाला सात सात आठ आठ बारा बारा पंधरा पंधरा मुलं होत असत. तर ज्या माणसाला पंधरा मुलं होत असेल तर तो आपण विचार करू शकतो की त्याची स्त्री असे ती गरोदरच राहत असे सदा सर्व काळ, हे झालं की ते, ते झालं की ते. त्याच्यामुळे आपण जे जशी म्हैस म्हणतो आपण किंवा गाय म्हणतो, तिने सतत दूध द्यावं म्हणून तिला गाभण केलं जातं, गर्भ ठेवला जातो. तसा एखादा माणूस असतो सतत बाईला स्वतःच्या गर्भ ठेवत असतो, त्या बाईला गाभणे म्हणतात किंवा तो गर्भ ठेवणाऱ्या माणसाला आपण का रे गाभण्या म्हणतात, सतत बिझीच आहे तू, अशा अर्थाने तो शब्द वापरला जात असेल. किंवा गाभणे म्हणजे सतत बिझी असणारा माणूस, सतत कशात नाही कशात तरी अडकलेला. तुमच्या घरामध्ये गरोदरपण आलं की तुम्ही अडकता, गरोदरपण आलं की अडकता म्हणजे काय की पहिल्यांदा गरोदरपणामध्ये काळजी घ्यावी लागते, नंतर मुलं झाल्यावर काळजी घ्यावी लागते, माणूस त्याच्यामध्ये अडकून जातो. तर गाभणे हा अर्थ त्या अर्था शब्द आहे त्या अर्थाने पण वापरला जातो की हा सतत कशात नाही कशात तरी अडकलेलाच आहे, कधी पण जावं काहीतरी करतोय, कशात तरी अडकला, कधी मोकळा असा माणूस भेटतच नाही. अशा अर्थाने पण गाभणे आडनाव दोन अर्थाने वापरलं जातं. त्यानंतर गारोळे. गारोळे हे आडनाव आहे घाऱ्या डोळ्यांच्या व्यक्तीसाठी वापरलं जातं. गारोळे म्हणजे घाऱ्या डोळ्यांची व्यक्ती. गिरगिटे, सरड्याप्रमाणे सतत जे रंग बदलणारी व्यक्ती असते. आता शारीरिक रंग नाही बदलू शकत ती, पण आपल्या बोलण्यावर ठाम राहत नाही. आज इथे एक बोलेल तर तिथे एक बोलेल तर दुसरं एक बोलेल, आत्ता बोलला तर पाच मिनिटांनी दुसरं बोलेल, असं जो सतत स्वतःचं बोलणं बदलत असते किंवा शब्द बदलत असते त्या व्यक्तीला गिरगिटे म्हणतात. गिलबिले. गिलबिले हे आडनाव आहे ते आपण जसं बघतो की एखादं मला बांधकाम करायचं त्यासाठी मी काय रेती सिमेंट वगैरे आणून टाकले, माती मिसळले, सगळं गिलबिला करून टाकलं, पण ते असं केलं की उपयोगाचंच नाही आहे, गिलबिला केला प्रत्येक गोष्टीचा. तर तशी जी काही व्यक्ती असतात जी चांगलं काम नेहमी बिघडवत असतात की तो व्यक्ती आला की काम नीट होणारच नाही, त्याला गिलबिले असं म्हणत असत. गोबरे. गोबरे हे जे आडनाव आहे ते पण चांगलं काम बिघडवणाऱ्या व्यक्तीला गोबरे म्हणतात. गोबरे म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे, शेण गोबर करणे एखाद्या गोष्टीवर. शेण गोबर करणे म्हणजे काय की चांगलं चाललेलं काम आहे तिच्यावर शेण वेडं वाकडं मारा करणे, पसरवणे, कसे पण शेण लावणे. म्हणजे भिंत जुन्या काळीमध्ये भिंतीला शेण लावत असत, शेणाने भिंती सारवत असत किंवा जमीन सारवत असत. एखाद्याला ते काम दिलं तर असं शेण सारवत असत सगळीकडे तो की सगळं शेण गोबर करून टाकत असत. त्यावरून गोबरे हे आडनाव एखादं चांगलं काम बिघडवणाऱ्या व्यक्तीला गोबरे म्हणत असत, त्याच्यावरून गोबरे आडनाव पडलेलं आहे. घर जाळे हे पण आडनाव आहे. दोन घरात भांडणं लावणारी व्यक्ती, अशी भांडणं लावेल की भावाभावांमध्ये भाऊबंदकी होईल, एक भाऊ इकडे दुसरा भाऊ तिकडे, घरच तुटलं त्याचं, असला घर जाळे म्हणायचे की याने घर जाळलं त्या माणसांचं, दोघांना दोन दिशांना पाठवलं, चांगले जगत होते, वाटणी करायला लावली, वाटोळं करून टाकलं, घर जाळे. घर फोडे, दोन माणसांमध्ये दुरावा निर्माण करणारी व्यक्ती, की घर फोडणं म्हणतो आपण, की दोघं भाऊ भाऊ राहत आहेत सुखाने, त्यांच्यामध्ये जाऊन भांडण लावलं, आई वडील मुलं राहत आहेत त्यांच्यामध्ये जाऊन भांडण लावलं, नवरा बायकोमध्ये जाऊन भांडण लावलं, दोघांची तोंड दोन दिशेनं करून टाकली आणि स्वतःचा स्वार्थ साधला, त्याला घर फोडे म्हणतात.
घसा बसे, घसा बसलेली व्यक्ती किंवा जिचा आवाज घोगरा असतो. घाबरे, सतत घाबरणारी व्यक्ती. घोगरे, सतत घोगरे बोलणारी व्यक्ती. घोटाळे, कुठल्याही कामामध्ये घोटाळा करणारी व्यक्ती. घोडमुखे, घोड्यासारखं तोंड असणारी व्यक्ती. घोळे, कोणत्याही कामामध्ये सतत घोळ घालणारी व्यक्ती. चकणे, तिरळे पाहणारी व्यक्ती. चळवळे, सतत हालचाल करणारी व्यक्ती, म्हणजे त्याला एका जागी स्थिर राहता येत नाही. की आपण म्हणतो ना हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेव, स्थिर राहताच येत नाही. पाय हलवेल, हात हलवेल, डोकं हलवेल, काहीतरी करेल, सतत चळवळ करेल, चळवळे म्हणतात त्याला. त्यानंतर चिलीमे, सतत चिलीम फु फुकणारी व्यक्ती. जुन्या काळामध्ये आपण बघायचो की काही लोक असतात त्यांचा धंदा एकच आहे, जायचं चुलीतला निखारा घ्यायचा, चिलमीत भरायचा, गांजा फुकत बसायचं. हे चार पाच लोक बायका जेवढे चुलीसमोर बसलेले नसतात तेवढे जुन्या काळामध्ये हे चार पाच बिनकामाचे बापे ते निखारा घेऊन विस्तू घेऊन चुलीजवळ फुकत बसलेले असत, त्यांना चिलीमे म्हणत असतात किंवा सतत चिलीम भरूनच बसलेला आहे. त्यानंतर चोर किंवा Chore ही जी आडनाव आहेत ती एखाद्या व्यक्तीला चोरी करण्याची सवय असते त्याच्यावरून पडलेली आहेत. जाकसले ही एक आडनाव आहे, जाकसले मराठीमध्ये. जाकसले म्हणजे काय? गांजलेला. सतत प्रश्नांनी समस्यांनी एखादी व्यक्ती गांजलेली असते. बघावं तेव्हा काही ना काहीतरी त्याच्या डोक्यावर ढग असतो, पाऊस पडत असतो, विजा पडत असतात, गांजलेला असतो, त्याला जाकसले म्हणतात. जुलाबे, जुलाबे म्हणजे हगवण झालेली व्यक्ती, हगवण लागलेली व्यक्ती. Jhombe, अंगाशी झोंबाझोंब करणारी व्यक्ती. म्हणजे काही लोक असतात त्यांना लांबून बोलताच येत नाही, रागाने असेल किंवा प्रेमाने असेल ते अंगाशी झोंबल्याखेरीज त्यांना बोलता येत नाही. प्रेमाने असेल तर ग गळ्यामध्ये हात टाकेल, मिठी मारेल, गाल ओढेल, काही पण करेल. आणि जर एखादी व्यक्ती तापट असेल तर सरळ थोडाफार राग आला तरी हात उगारेल, अंग शर्ट ओढेल, काहीतरी करेल, झोंबाझोंबी करेल सतत. Jhombe ते आडनाव त्याच्यावरून आलेलं आहे. दामादे, दामादे आडनाव म्हणजे घर जावाई, सासरी राहणारी व्यक्ती, त्याच्यावरून दामादे आडनाव आलेलं आहे. Takale, टक्कल पडलेली व्यक्ती. टपके, नेहमी मुहूर्तावर टपकणारी व्यक्ती. आपण म्हणतो की कुठलंही काम केलं की हा माणूस टपकलाच. म्हणजे मला आता घरामध्ये मी काहीतरी चांगलं काम करतोय, आलाच. ताटावर जेवायला बसलोय, आलाच. शेतामध्ये कामाला चाललोय, आलाच. कुठं काहीतरी बाहेर चाललोय, आलाच. घरात पाहुणे आले, आलाच. अशा आपल्याला पण अनुभव येतात की नको तेव्हा ही माणसं टपकत असतात, त्याच्यावरून टपके आडनाव पडलेलं आहे. टोणपे, टोणपे हे जे आडनाव आहे हे टोणपा या शब्दापासून आलेलं आहे. टोणपा शब्दाचा अर्थ होतो मूर्खांचा समुदाय. चार टगे टोणपे आपण म्हणतो बसलेले आहेत की टगे म्हणजे टगेगिरी करणारे माणसं आणि टोणपे निव्वळ मूर्ख, त्यांना काय अक्कल नाही आहे, बसून काहीतरी बाष्पळपणा करत असतात, त्याच्यावरून टोणपे आडनाव पडलेलं आहे. ठेंगणे, ठेंगणे म्हणजे उंचीने कमी असलेली व्यक्ती, जी उंचीने कमी आहे. Dhoble, शरीराने अस्ताव्यस्त पसरलेली व्यक्ती.
ठोंबे, मंदबुद्धी किंवा बुद्धीने कमी असलेली व्यक्ती. Dhole, शरीराने जाडजूड व्यक्ती. Totare, तोतरं बोलणारी व्यक्ती. डुमने, डुमने ह्या आडनाव आहे हे डुमना या शब्दापासून आलंय, हा थोडा वेगळा शब्द आहे. डुमना याचा अर्थ होतो तिरस्कारती, की एखाद्या व्यक्तीचा आपण तिरस्कार करतो, की एखाद्याला तिरस्कारती बोलतो आपण, म्हणजे लठ्ठ आहे, खुजट आहे, ढेरपोटे आहे, ठेंगणा आहे, मनुष्य आहे, जनावर आहे, डुमना म्हणतात त्याला. तिरस्कारने डुमना म्हणलं जायचं आणि यातल्या काही लोकांना डुमने हे नंतर आडनावच पडून गेलं. थिटे, एखादा अवयव तुटलेली व्यक्ती, की त्या व्यक्तीला एखादा अवयव नाही तिला थिटे म्हणलं जातं. दंताळे, दात पुढे असलेली व्यक्ती, तिचे दात पुढे आहेत, किंवा दुसरा अर्थ सतत दात काढत असतो का आपण म्हणतो का रे तुझं दात काढतो सारखा तू, दंताळे, सारखा सारखा दात काढत असतो, दात दाखवत असतो, किंवा ज्याला नैसर्गिकरित्या ज्याचे दात पुढे असतात सारखे दिसत असतात त्याला दंताळे म्हणतात. दहीभाते, दहीभाते याचा अर्थ असतो नाजूक आहार असणारी व्यक्ती. दहीभात म्हणजे नाजूक खाणं आहे, याला काही अवजड खाणं जमत नाही. ज्वारी बाजरीची कडक भाकरी किंवा शिळी भाकरी तुकडा मोडला खाल्लाय असं नाही, किंवा मांसाहार केलाय असं नाही, पचतच नाही, खाणं नाजूक, तर नाजूक खाणं असणाऱ्या व्यक्तीला दहीभाते म्हणतात. त्यानंतर दाडा खाये असं एक आडनाव आहे. दाडा खाये म्हणजे सतत दुसऱ्यांचा रागराग करणारी व्यक्ती, की दाडा खातो आपण म्हणतो, माझ्यावर दाड खाऊ नये, सारखा रागराग करतो, दाडा खाये. दात काढे, दात काढे म्हणजे सतत हसत राहणारी व्यक्ती, बघावं तेव्हा दात काढत असतो, त्याला काही दात काढायला निमित्त लागत नाही. एखादा माणूस मेला तरी पण तो मागे दात काढत असतो, हसत असतो. एखाद्या आपण बघतो की मैताला चार माणसं जमलेली आहेत, सगळे चेहरा पडून बसलेत, एक जण दात काढतो तिथे, तो दात काढत नसतो, त्याचा चेहराच तसा असतो हसरा की तिथे गेला तरी लोकांना वाटतं हा काय दात काढतो. किंवा काही काही लोकांना सवयच असते मुद्दाम दात काढायची, जिथे जाईल तिथे उगाच हसायचं कारण नसताना त्याला दात काढे म्हणतात. भट, भट नाही धट, धट हे शब्द आहे. धटचा अर्थ होतो दांडगा व्यक्ती किंवा दांडगाई करणारी व्यक्ती. एखाद्या माणसाला सवयच असते की रेटून कामं करायची, शारीरिक बळ त्याच्या अंगामध्ये असतं तर दांडगाईने कामं करायची, समोरच्या अंगावर धावून जायचं, शारीरिक ताकदीचा वापर करायचा समोरच्याला दबवण्यासाठी आणि दांडगाईने वागायचं, त्याला धट म्हणतात. नकटे, नाकाचा शेंडा बारीक असलेली व्यक्ती म्हणजे नकटी व्यक्ती, तिला हिनवण्यासाठी नकटे म्हणलं जायचं. नशेडी किंवा नशेडे हे पण आडनाव आहे काही लोकांना पडलेलं जुन्या काळामध्ये, की नशा करण्याची सवय असणारी व्यक्ती, त्याला लोक त्याचं नाव काय असू दे आडनाव काय असू दे नशेडेच म्हणायचे, नशेडी आहे, किंवा आपण ज्याला गर्दुल्ला म्हणतो असा माणूस नशेडे. नागडे, निर्वस्त्र फिरणारी व्यक्ती, काही कारणाने काही लोक जुन्या काळात निर्वस्त्र फिरत असत, साधू संत दिगंबर असतील ते फिरत असत, वेडे लोक फिरत असत, काही लोकांना कारण नसताना फिरत असत, कधी कधी त्यांना खुमखुमी येत असेल. म्हणजे आपण बघतो की काही लोकांना सवयच असते की घरामध्ये पण कपडे घालून फिरत नाहीत, कोणी टॉवेल लावून फिरेल, कोणी अंडरवेअरवर फिरेल, एखादी स्त्री असेल ती मुद्दाम कपडे वाळत घालण्याच्या निमित्ताने फिरेल, अशा प्रकारची माणसं की जी वृत्तीमध्ये त्यांच्या नग्नता आहे असे नागडे, निर्वस्त्र फिरणारे लोक. नाटके, सतत काही ना काहीतरी बहाणे करणारी व्यक्ती, नाटक करणारी व्यक्ती. एखादं काम सांगितलं की त्याच्याकडे बहाणा तयार, काही पण बोलायला गेलं की काही ना काहीतरी नाटक करून काम चुकारपणा करतो, त्याला नाटके म्हणतात. पळपुटे, जबाबदारीपासून पळून जाणारी व्यक्ती. एखादी व्यक्ती असते आपण म्हणतो की सारखा पळ काढत असते काही पण काम सांगितलं की. पांगळे, जन्मजात चालू फिरू न शकणारी व्यक्ती. पोटदुखे, दुसऱ्यांच्या उत्कर्षाने दुखी होणारी व्यक्ती, सतत तिच्या पोटात दुखतं कोणाचं भलं झालं की. बडबडे, सतत बडबड करणारी व्यक्ती. काही लोकांना जोपर्यंत बडबड करत नाही तोपर्यंत त्यांचं मनच हलकं होत नाही, शांत बसायचं म्हटलं त्यांना जमत नाही, लगेच डिप्रेशन यायला लागतं. बडबडे. बहिरे, कमी कानाने ऐकू येणारी व्यक्ती. बायले, बायकी लक्षणे असलेली पुरुष व्यक्ती, की ज्या पुरुषामध्ये बायकी लक्षणं आहेत. पूर्वीच्या काळीमध्ये आज आपण म्हणतो की त्यांना तृतीयपंथी म्हणतो आपण किंवा हिजडा म्हणतो आपण किंवा बाकीचे शब्द आपण वापरतो, आणि आज आपण त्यांना सामावून घेतो आपल्यामध्ये, की आपल्याला माहिती आहे की हे शारीरिक व्यंग आहे एक प्रकारे किंवा हार्मोन्समध्ये बदल झाल्याने या गोष्टी होतात. पण जुन्या काळामध्ये या गोष्टी तेवढ्या समजल्या जायच्या नाहीत किंवा तेवढी जाणीव नव्हती, ज्ञान नव्हतं, त्यामुळे तृतीयपंथी लोकांना खूप जुन्या काळामध्ये भोगायला लागायचं. तर एखाद्या पुरुषामध्ये स्त्रीत्वाची लक्षणं असेल तर त्याला बायल्या म्हणून हिनवलं जायचं. तर बायले त्याच्यावरून आडनाव पडलं. काही लोकांना बायलेच म्हणलं जायचं की तो बायकी लक्षणं असणारा पुरुष व्यक्ती त्यांच्या खानदानात कधी होऊन गेला असेल किंवा तमाशामध्ये कोणी नाचाचा रोल करत असेल ते बायले त्यांना लोकं चिकटवून द्यायचे, नंतर ते बायले आडनाव होऊन जायचं त्यांचं. बावळे, बावळे म्हणजे स्वभावाने किंवा दिसण्याने बावळट असणारी व्यक्ती. बिनकामे, काही कामधाम न करणारी व्यक्ती. बिनडोके, अक्कल नसलेली व्यक्ती. बिलबिले, मृदू स्वभावाची व्यक्ती. बेवडे, दारू पिण्याची सवय असलेली व्यक्ती. Bomble, सतत मोठ्या आवाजात बोलणारी व्यक्ती. बोळके, तोंडात दात नसलेली व्यक्ती. भिकारे, सतत भीक मागणारी व्यक्ती. मरकुटे, मरकुटे ह्या मरकुटी या मराठी शब्दापासून आलेला आहे. मरकुटीचा अर्थ होतो गुडघ्यात डोकं घालून झोपणारा व्यक्ती. आपण पाहतो की कधी जुन्या काळामध्ये पाहिलं असेल तुम्ही एखाद्या सिनेमामध्ये किंवा कधी तुम्ही गावामध्ये राहिला असेल तर एखादी पंगत बसते, एखादी मीटिंग बसते, चावडीमध्ये काहीतरी निर्णय होत असतो, दहा माणसं बसतात, त्यातले दोघं जण असतात ते गुडघा वर घेतात, त्या डोकं घालून बसतात. सतत त्यांचं ते एकच काम असतं की कुठे पण गेले गुडघा वर करायचा, गुडघ्यात डोकं घालून झोपायचं तरी नाही तर विचार करत बसायचं. नॉर्मली बसता येत नाही त्यांना, त्यांना मरकुटे म्हणा की मरकुटी घालून बसलेला आहे. मळमळे, दुसऱ्याच्या उत्कर्षाने दुखी होणारी व्यक्ती. मवाळे, स्वभावानं मवाळ असणारी व्यक्ती की जिला जहाल बोलताच येत नाही, दुसऱ्याचं मन दुखवता येत नाही किंवा नेहमी सामंजस्याने भूमिके भूमिका घेणारी व्यक्ती असते तिला मवाळे म्हणतात.
मिसरे, मिसरीचं व्यसन असणारी व्यक्ती. आपण जुन्या काळामध्ये बघायचो की लोकांना तंबाखूचं व्यसन असायचं आणि बायकांना तंबाखू खाता येत नाही राजरोसपणे, म्हणून बायका मिसरी घासायच्या. रात्रंदिवस मिसरी घासते, बघावं तेव्हा मिसरीचा तोबरा घालून बसले. काही लोक पण मिसरी लावून बसलेत रात्रंदिवस, त्यांना मिसरे म्हणायचे. त्या व्यसनावरून त्यांना नाव आडनावच मिसरे पडून गेलेलं आहे. रातांधळे, तर रातांधळे हे रात आंधळे असं नाही, रातांधळे हे आडनाव आहे जोडून. रात्रीचे काही पाहू न शकणारी व्यक्ती किंवा रात्री जिला दृष्टीहीनता येते अशी व्यक्ती. लंगडे, पायाने लंगडणारी व्यक्ती. लाळ घोटे, एखाद्याची जी हुजुरी करणारी व्यक्ती, तिला ते नावच पडून जातं, लाळ घोटेच आहे, कुठेही गेला तरी लाळ घोटत राहतो दुसऱ्याची. लावा लावे, दोन माणसात भांडणं लावणारी व्यक्ती. लुडबुडे, चालू कामात येणे जाणे करणारी व्यक्ती, की दोन माणसं काम करतात उगाचच मध्ये येतो जातोय, काहीतरी विचारतोय, चहा पाहिजे का, पाणी पाहिजे का, येऊन बसतोय, बघून जातोय, लुडबुड करतोय, काहीतरी बोलतोय, काम बिघडवतोय, असा ज्यांचा स्वभाव असतो लुडबुड करण्याचा, लुडबुडे. त्यानंतर लुबरे, लुबरे हे पण आडनाव आहे. लुबरे म्हणजे हे आडनाव आहे ते लुबरा या शब्दावरून आलेलं आहे. लुबरा या शब्दाचा अर्थ होतो संधी साधून लुबाडणारी व्यक्ती, की काहीतरी संधी साधायची आणि समोरच्या व्यक्तीची लुबाडणूक करायची. वखवखे, सतत कशासाठी तरी वखवकलेली व्यक्ती, की तिला सतत काही ना काहीतरी पाहिजे. कोणा लोकांना जेवण जेवण पाहिजे, कोणा लोकांना मानसन्मान पाहिजे, कोणा लोकांना काम पाहिजे, कोणा लोकांना सेक्स पाहिजे. वखवकलेली व्यक्ती आपण म्हणतो की वखवक झालेली, वखवक हे आडनाव त्याच्यावरून पडलेलं आहे. वांजोळे, मुले बाळे न होऊ शकणारी व्यक्ती, ते पुढे जाऊन वांजोळे आडनाव त्याच्यापासून निर्माण झालेलं आहे. वाताडे, हातापायाला वात येणारी व्यक्ती, त्याच्यापासून वाताडे आडनाव आलेलं आहे. वाळके, शरीराने वाळलेली व्यक्ती. सावळे, रंगाने गव्हाळ असलेली व्यक्ती. हकणे, बोलताना हकलणारी व्यक्ती किंवा हकलत बोलणारी व्यक्ती, अडखळत बोलणारी व्यक्ती. हागरे, हागरे पण आडनाव आहे, आम्हाला एक सर होते शाळेमध्ये, हागरे, सतत हगवण लागलेली व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. तर ही आहेत जवळपास शंभर निंदाव्यंजक आडनावं. ही लोकांवर मी मगाशी म्हणलं तसं थोपली गेली आहेत किंवा त्यांनी निंदनीय कृत्य केलं म्हणून त्यांना विशेषण म्हणून चिकटवली गेलेली आहेत, नंतर ती आडनावं म्हणून लागू झालेली आहेत. आपल्यापैकी काही मित्रांची जर आडनावं असतील तर मला माहीत आहे किंवा मला खात्री आहे की काही लोकांना हा व्हिडिओ बघितल्यानंतर वाईट वाटेल की अरेच्या, हे माझ्या आडनावाचा हा अर्थ होतो, आणि कदाचित दुःख त्यांना आधीपासून पण असेल, असं का आडनाव आहे आपलं की समाजामध्ये निंदनीय आडनाव आहे, काही ना काही आहे ते आहे, आपण बदलू नाही शकत, जुन्या काळापासून आलेलं आपण म्हणतो की त्यामुळे आपण ते चालू ठेवलेलं आहे. पण आता काळ बदललेला आहे. आधीच्या काळामध्ये आडनाव बदलणं एवढं सोपं नव्हतं. सांस्कृतिक, सामाजिक बऱ्याच मर्यादा येत असत आडनाव बदलण्यामध्ये, आणि तशी काही सोय पण नव्हती की कुठे बदलायचं आडनाव मी, मग माझं नवीन आडनाव लागू झालं सगळीकडे. आजच्या काळामध्ये आपण बदलू शकतो. जर आपलं एखादं आडनाव यातलं निंदाव्यंजक आडनाव असेल, आपल्याला बदलण्याची इच्छा असेल, आपण बदलून घेऊ शकता.
विनाकारण जीवाला क्लेश देणारे किंवा समाजामध्ये निंदा नालस्ती करणारे आडनाव ठेवायचं काही कारण नाही. आपण दुसऱ्या देशामध्ये बघतो की जिथे लोकांना आडनाव बदलण्याची संधी दिली त्यांनी तिथे चांगली आडनावं घेतली, सुगंधी आडनावं घेतली, नैसर्गिक आडनावं घेतली, जी मनाला सुखवणारी आडनावं घेतली. आपल्यापैकी कोणाचं असं निंदाव्यंजक आडनाव असेल, आपल्याला बदलायचं असेल बदलून घ्या, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. किंवा उगाच पुढे चालू ठेवण्यामध्ये पण काही अर्थ नाही जर आपल्याला आवडत नसेल तर. आडनाव बदल आडनाव बदलायचं असेल तर काय करावं लागेल त्याच्याबद्दल पण आपण काही व्हिडिओ बदलले बनवलेले आहेत. आडनाव बदलण्याचे फायदे तोटे, काय करावं, कुठलं आडनाव घ्यावं, जर आपल्याला बदलायचं असेल तर आपण ते पण व्हिडिओ पाहू शकता किंवा खाली मला प्रतिक्रियेमध्ये विचारू शकता. मला जेवढी शक्य आहे तेवढी माहिती मी आपल्याला पुरवेल. तर ही झाली निंदाव्यंजक आडनाव. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर आवर्जून प्रतिक्रियेमध्ये तसं लिहून कळवा, कारण आपण ज्या प्रतिक्रिया देतात तेच पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा असते. खरोखरच आपल्याला हा विषय मनाला भावला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर प्रथमच आपण किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील या वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून आपल्याला जवळपास पाच ते सहा हजार व्हिडिओंची पाच ते सहा हजार आडनावांची हसत खेळत माहिती होऊ शकेल. हे अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवणं हे नेहमीच एक आव्हानात्मक काम असतं, प्रायोजकत्वाची त्याला गरज असते. जर आपल्याला चॅनेलचा उद्दिष्ट आवडलेला असेल, उद्देश पटलेला असेल, मदत करावीशी वाटत असेल तर आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. इतिहासाचं, समाजाचं अशा प्रकारचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओनिशी. उद्याचा व्हिडिओ आहे तो थोडासा आपण म्हणू शकतो की काही लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे आणि काही लोकांच्या क्लेशाचा पण आहे. उद्याच्या व्हिडिओचं नाव आहे अश्लील मराठी आडनाव. आजही आपल्या समाजामध्ये ज्यांना आपण अश्लील म्हणतो किंवा समाजामध्ये चार चौघामध्ये आपण जे शब्द उच्चारायला पण आपल्याला कधी कधी लाजीरवाणं वाटतं, अशी काही लोकांची आडनाव आहेत. त्या आडनावाच्या लोकांना समाजामध्ये नेहमी एक अवघडलेपण घेऊन जगावं लागतं. ती अश्लील मराठी आडनावं कुठली आहेत आणि ती कशी आली आणि काय करावं त्यांचं, हे आपण बघणार आहोत पुढच्या भागामध्ये. भेटूयात उद्या, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.